लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उद्या मतमोजणीचा दिवस. शहर पोलीस आयुक्तालयाकडून मतमोजणीच्या दिवशी म्हणजेच उद्या मंगळवारी सेंट्रल वेअर हाऊसच्या या मतमोजणी केंद्राच्या परिसरात सशस्त्र पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात येणार आहे. यामध्ये तीन स्ट्रायकिंग फोर्स, दंगल नियंत्रण पथक, जलद प्रतिसाद पथकाच्या तुकड्यांचा समावेश असेल. यासह गोपनीय आणि विशेष विभागाकडून देखील साध्या वेशात पोलीस या विभागात गस्तीवर असणार आहेत. तीनशे तेरा संशयितांना नोटिसा बजावण्यात आलेल्या असून चार जून पूर्वी त्यांना शहर आणि जिल्ह्यातून निघून जाण्याचे आदेश यापूर्वीच देण्यात आलेले आहेत. उद्या मंगळवारी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला प्रारंभ होईल. लोकसभा निवडणुकीच्या नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघाच्या मतदानाची मोजणी या ठिकाणी केली जाणार आहे. दरम्यान मतदान पार पडल्यापासून वीस मे पासून या ठिकाणी सशस्त्र अशी सुरक्षा व्यवस्था तैनात आहे. हा संपूर्ण परिसर no vehicle no mobile zone म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून ज्यांना स्वतंत्र ओळखपत्र मतमोजणी केंद्राच्या परिसरात प्रवेशासाठी देण्यात आले आहे त्यांनाच या भागात प्रवेश दिला जाणार आहे. ओळखपत्राशिवाय मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटरच्या परिसरात वावरण्यास सुद्धा बंदी असणार आहे. मोबाईल, स्मार्टवॉच, वायरलेस आदींच्या वापरास देखील सक्त मनाई करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.